नमस्कार, siyag recipe मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आषाढ महिना चालू होणार आहे, त्यासाठी आषाढ तळण हे प्रत्येकाच्या घरोघरी केलं जातं. ते आषाढ तळण कसे करते ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आषाढ तळणसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण गव्हाचं पीठ घेतले, या वाटीनं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले. हे मीठ चवीनुसार, दोन चमचे बारीक रवा, पाणी घेतले, पाऊण वाटी गूळ घेतलाय किसलेला, पाव वाटी गोड तेल घेतले आणि सुंठ आणि बडीशेप याची दोन्ही मिक्सची पावडर अर्धा चमचा घेतली. आता आपण गॅस चालू करून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा आणि त्याच्यावरती हे असं एक भांडं ठेवायचं किंवा पातेलं ठेवा आणि आपण जे पाव वाटी तेल घेतले ते तेल आपण गरम करून घेणार, एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं ते तेल. आपण तेल गरम व्हायला ठेवले, ते तेल गरम होईपर्यंत आपण हे गव्हाचं पीठ आहे त्याच्यामध्ये हे एवढंसं थोडंसं असं मीठ घालायचं. गोड पदार्थ करत असेल तर जास्त मीठ घालू नका. त्याच्यामध्ये आपण बडीसोप आणि सुंठाची पावडर घालायची आणि हा रवा, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे, हे बघा. हे आपण गॅस बंद करू आणि आपलं कडकडीत गरम झालेलं तेल आहे ते आपण या पिठावरती मोहन घालणार आहे. हे बघा, पूर्ण पिठावरती आपण ते घातले आणि ते चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं पूर्ण. गरम असताना अजिबात हातमध्ये घालू नका, हात जर घातला तर तेल गरम असल्यामुळे तुमच्या हाताला पोळेल. हे थंड झाल्यावर आपण हाताने पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे, मी दाखवते तुम्हाला नंतर. हे थोडंसं थंड व्हायला ठेवूया. आपण एक पातेलं घेतले, त्याच्यामध्ये हा गूळ घालायचा. आपण किसून घेतलेला गूळ आहे आणि अर्धी वाटी पाणी घालूया. हे बघा, अर्धी वाटी त्या गुळामध्ये पाणी घालायचं. आता आपण गॅस चालू करून घेऊ.
आणि हे त्याच्यावरती ठेवायचं. फास्ट गॅसवर ठेवलं तरी चालेल किंवा थोडासा मध्यम करा. आणि ह्याचा आपल्याला पाक वगैरे काही करायचं नाही. हा गूळ विरघळला की आपण लगेच गॅस बंद करून घ्यायचा. हे बघा, हे आपण गूळ विरघळायला ठेवला होता, विरघळले, त्याचं पाणी झाले पूर्ण. आता आपण गॅस बंद करून घेऊया. जे गुळाचं पाणी केलं होतं ते आपलं कोमट हो होईपर्यंत आपण ह्याच्यामध्ये मोहन घातलेलं या पिठामध्ये, ते पीठ कोमट झाले, बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. हे आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि सर्व पिठाला हे तेल लागलं पाहिजे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे मुठीत असं बसत असेल तर व्यवस्थित आपलं पीठ आहे, सगळीकडे याला तेल लागलेलं आहे. तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तूप वापरू शकता, तूप नसेल तर तुम्ही तेल वापरा. आता आपण याच्यावरती थंड झाल्यावर ते गुळाचं पाणी घालून आपण मिक्स करून घेणार आहे. हे बघा, आपलं गुळाचं पाणी ही थंड झालेलं आहे, कोमट. आता या पिठावर अशी गाळणी ठेवायची आणि त्याच्यामध्ये हे आपलं गुळाचं पाणी पूर्ण ओतायचं. हे बघा, आणि हे मिक्स करून घ्यायचं. जर पीठ पातळ झालं तर आपण वरनं गव्हाचं पीठ ॲड करू शकतो. नाही घट्ट झा पातळ झालं तर आपण आहे याच्यामध्ये पण व्यवस्थित पुऱ्या लाटू शकतो. हे बघा, हे आपले घट्ट झाले. याच्यापेक्षा थोडंसं पातळ हवं आहे आपल्याला. तर आपण जे गुळाच्या पातेल्यामध्ये आपण गूळ विरघळला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतले आणि फक्त पाण्यामध्ये असा हात बुडवून असं पा हात बुडवून घ्या आणि याला चोळून घ्या. जास्त पातळ करायची काही गरज नाही. दोन तीन वेळा पिठाला पाण्याचा हात द्या. हे बघा, हे पीठ आपलं असं झालंय. आता याला आपण तेलाचा हात लावूया, म्हणजे थोडंसं तेल घालूया याला आणि दहा मिनिटं झाकून ठेवायचे. आता आपण ह्या पिठाला दहा मिनिटं झाकण ठेवून ठेवणार आहे. हे बघा, दहा मिनिटं आपण ठेवूया याला. हे आपण पीठ मुरायला ठेवलं होतं ते बघू मुरले का. हे बघा, हे आपलं पीठ मुरलेलं आहे.
आता आपण गॅस चालू करून त्याच्यावर कढई ठेवू आणि त्याच्यामध्ये तेल घालून तेल गरम करायला ठेवले. इकडं मध्यम गॅसवर तेल ठेवायचं गरम व्हायला. हे बघा, तुमचं जास्त तळण असेल तर तुम्ही जास्त तेल ओतू शकता. आता ही जे आपण पीठ घेतलेलं आहे त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या. तर छोट्या तुम्हाला करू वाटत नसतील तर तुम्ही असं चपातीच्या आकारचा गोळा घ्या, असा असा गोळा घेऊन लाटू शकता तुम्ही. हे बघा, हे असं लाटा, जास्त पातळ ठेवू नका, जाडसर लाटून घ्या. हे बघा, हे मी पूर्ण लाटून घेते आणि तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा, मी अशी चपाती लाटली, हे तुम्हाला दाखवते. एवढ्या जाड कडा ठेवल्या तिच्या, एवढ्या जाड ठेवा, जास्त पातळही करू नका, नाहीतर आपल्या पुऱ्या फुगणार नाहीत. आता आपण याला अशी एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीने वाटीने हे बघा असे आकार देऊन ह्याच्या पुऱ्या पाडायच्या. हे बघा, तुमच्या साईजचे जे तुम्हाला आवडतील ते घ्या भांडे. हे बघा, हे आपल्या पुऱ्या झालेत. तर आपलं तेल गरम झाले का बघूया. आपण तेला तेल गरम कसं बघायचं, तेल कसं बघायचं की गरम झाले की नाही, तर त्याच्यामध्ये असं थोडंसं पीठ टाकून बघायचं. तर ते आपलं तेल गरम झालेलं आहे व्यवस्थित. ह्या तेलामध्ये आपण ह्या पुऱ्या टाकणार आहे. हे बघा, जेवढ्या बसतील तेवढ्या टाकायच्या, दोन टाका, तीन, तुम्हाला जेवढे बसतील तुमच्याकडून तेवढ्या तुम्ही पुऱ्या टाकून घ्या. तेल जास्त कडकडीत ही नको आहे, पुऱ्या लगेच करपतील. हे बघा किती फुललेत छान, वासही मस्त सुटलाय. ह्या अशा दोन्ही बाजूनी भाजून घ्यायच्या. आता आपण काढून घेणार आहे. हे बघा, हे साईडला काढून घेऊया.
तुम्हाला दाखवते. हे बघा आपले किती छान फुगलेत आणि भाजलेत ही छान. तर सर्व राहिलेल्या पिठाच्या आपण अशाच पुऱ्या करून घेणार आहे. ह्या आपल्या पुऱ्या करून तयार आहेत. हे आषाढ तळण झालेलं आहे आपलं. हे बघा एकदम खुसखुशीत असं झालंय. हे आषाढ तळण तुम्ही घरी नक्की करून पहा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.